Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की ओर.
रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जुल्ला बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटीसह 51 टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच भेट द्या रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे.
इलेक्शन निकालासाठी येणाऱ्या नागरिकांसाठी इस्लामपूर पोलिसांची सूचना. उद्या दिनांक 23 नोव्हेंबर 2024 रोजी होणाऱ्या विधानसभा निवडणुकीचा निकालासाठी येणाऱ्या नागरिकांचे पार्किंगची व्यवस्था खुले नाट्यगृह येथे करण्यात आले आहे. तरी निकालासाठी येणाऱ्या सर्व नागरिकांनी खुले नाट्यगृह येथे गाड्या पार्किंग करण्यात यावे असे आवाहन इस्लामपूर पोलिसांच्या वतीने करण्यात आले आहे. तरी सर्वांनी सूचनेचे पालन करून पोलिसांना सहकार्य करावे.